लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विसावी जिल्हास्तरीय सिनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा चिंचवाड येथे संपन्न होणार. ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशन यांच्या मान्यतेने व वुशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी चिंचवाड हायस्कूल, चिंचवाड, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे विसावी जिल्हास्तर सिनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धा सांसू तावलू प्रकारात घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंची जन्मतारीख एक एक एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकतीस बारा दोन हजार सातच्या आतील असावी. संलग्न संस्था व रजिस्टर खेळाडूंनी सांसू व तावलू गणवेश व इतर साहित्य इत्यादी स्वतःचे घेऊन येणे. आवश्यक साहित्य व कागदपत्रे आधार कार्ड झेरॉक्स, फिटनेस सर्टिफिकेट सहित स्पर्धेच्या ठिकाणी वेळेत उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी श्री अविनाश पाटील सर यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन अध्यक्ष राजगोंडा वळिवडे यांनी केले आहे.